श्री उपेंद्र कुमार दामोदरराव राणे, सहाय्यक शिक्षक, खल्लार हायस्कूल, खल्लार. अं, मी इथे अध्यापनाचे कार्य करत असतो आणि मराठी हा विषय माझ्याकडे आहे. maharashtra मध्ये मराठी ही राजभाषा होती, परंतु केंद्र शासनाने त्या भाषेला राजभाषेचा दर्जा जो दिलेला आहे, त्यामुळे आपल्या मराठी माणसांसाठी ही आनंदाची तर गोष्ट आहेच, परंतु त्यासोबतच अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे की आपल्या भाषेला केंद्र सरकारने सुद्धा पुरस्कृत केलेला आहे. मराठी ही आपली प्राचीन भाषा आहे. अनेक वर्षापासून आपण ही भाषा बोलतो आहे आणि आपल्याला माहिती आहे की maharashtra मध्ये जे शिक्षण आहे हे आपल्या मातृभाषेतून जर दिलं गेलं तर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकते, कारण विद्यार्थ्याची आकलन क्षमता आपल्या भाषेमध्ये फार प्रगल्भ असते आणि त्यासाठी त्याला भाषेचा फार उपयोग होत असतो. आणि आज आपल्याला असं दिसून आलेलं आहे की अनेक वर्षापासून जी आपली जी मराठी भाषेबद्दलची जी मागणी होती ती शा- केंद्र शासनाने मान्य केलेली आहे आणि ही खरोखर एक आनंदाची बाब आहे असं मला या प्रसंगी म्हणावंसं वाटते.